आप देख रहे हैं Tuljapurnama News.
नाही, उपसमितीची बैठक झाली, त्याच्यानंतर आम्ही बीड जिल्ह्यातले सर्व आमदार, उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्णजी विखे पाटील साहेब आणि सर्व सन्माननीय सदस्य यांची आम्ही भेट घेतली आणि या प्रकरणी त्यांची बैठक झाली, सकारात्मक चर्चा झाली. त्यांचे आता त्यांच्यातर्फे जरांगे पाटलांशी चर्चा करायला दोघं जण जात आहेत आणि आम्ही एवढीच त्यांना विनंती केली की आता हे आंदोलन लवकरात लवकर मिटावं या दृष्टिकोनातून सकारात्मक निर्णय करावा, समाधानकारक निर्णय करावा आणि ते अध्यक्षाने आणि समितीने मान्य केलेलं आहे.
सर, 10% आरक्षणाचा याआधीच निर्णय झालेला असताना आता पुन्हा OBC मधूनच आरक्षण मिळावं अशी मागणी आहे जरांगे पाटील यांची. या निर्णयाशिवाय आम्ही मागे हटणार नाही असाही पवित्रा घेतलेला आहे. काय सुवर्ण मध्य निघू शकतो यामध्ये?
निश्चितपणानं मध्य निघू शकतो. त्याच्याबद्दल <clears throat> उपसमितीमध्ये सविस्तर अशी चर्चा झालेली आहे. रेकॉर्ड्स तपासण्याच्या बाबतीत जे काही 23 मुद्दे शिंदे समितीने काढले होते त्याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा ॲड झालेला आहे आणि ज्याच्याकडं सातबारा आहे त्याला कुणबी म्हणून द्यावं अशी आम्ही पण मागणी केलेली आहे आणि समिती पण सकारात्मक आहे.
पण कुणबी असेल, मराठा कुणबी असेल किंवा कुणबी मराठा असे तिन्ही प्रमाणपत्र या आधी वितरित करण्यास सुरुवात झालेली होती. वंशावळ समितीला सुद्धा मुदतवाढ तशी मिळालेली आहे. मात्र थेट ओबीसी मध्येच मराठ्याचा समावेश करावा ही मागणी.
आता नाही, आता जे काही <clears throat> प्रश्न राहिलेला आहे तो जे जे वंचित आहेत त्यांच्या बाबतीतला चाललेला आहे. ज्यांना प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्याच्या बाबतीत काही कोणाचं तक्रार असायचं कारण नाही, परंतु मोठा समाज अजूनही वंचित राहिलेला आहे आणि त्याच्या बाबतीत काहीतरी सुवर्णमध्य काढावा अशी अपेक्षा आहे. त्याच्याशिवाय आंदोलन मिटणार नाही.
सर, पण थेट मुद्दा परत एकदा जरांगेची प्रमुख मागणी, एक मिनिट थांबा.
सरकार जी भूमिका घेत आहे,
जरांगेची प्रमुख मागणी जी आहे ती ओबीसी मधून आरक्षण द्यावं. तुम्ही थेटपणे सांगा, सत्तेतले आमदार तुम्ही आहात, विरोधी बाकावरती आहेतच, पण सत्तेतले तुम्ही आमदार, तुमचा पाठिंबा आहे का ओबीसी आरक्षण मधून देण्यात?
आमचं मागणी एवढीच आहे की जे शेतकरी आहेत त्यांना कुणबी म्हणून मान्यता द्यावी. ही आमची काही कोणाच्या विरोधात मागणी नाही आहे. जे शेतकरी आहेत परंपरेनं आमचे आजोबा असतील, पंजोबा असतील, खापर पंजोबा असतील, हे शेती करत होते म्हणून आम्हाला शेतकरी म्हणून कुणबी मान्यता द्यावी एवढीच आमची मागणी.
अजित पवारांची देखील
परंतु
नेमका प्रश्न असा आहे की ओबीसी मधनं जर का मराठा आरक्षण देणार असेल तर हे तुम्हाला मान्य आहे का, हा प्रश्न आहे.
हीच भूमिका आहे. अजित पवारांची देखील तुम्ही भेटलात,
तर त्यांनी स्पष्ट प्रश्न विचारला, आम्ही तोच स्पष्ट प्रश्न विचारतो तुम्हाला.
अरे आम्हाला नाही, आता ज्यांना प्रमाणपत्र मिळाले त्यांना कशातून मिळाले आरक्षण?
तुम्हाला मान्य आहे का हे सगळं ओबीसी मधून द्यावं?
ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली त्यांना कशातून मिळाले आरक्षण?
मग तोच प्रश्न आहे ना, तुम्हाला मान्य आहे?
नाही ना, मग आता मिळायला हो मान्यच आहे ना.
तुम्हाला मान्य आहे का ते? ही अजित पवारांची देखील भूमिका आहे का? तुम्ही अजित पवारांना देखील भेटला, उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही अजित पवारांनी देखील भेट घेतली, तुम्ही या सत्तेतले आमदार तर
नाही नाही, मी काय पक्षाचा प्रवक्ता नाहीये. मी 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 पक्षाचा प्रवक्ता नाही.
मी आमदार आहे आणि माझी भूमिका समाजाच्या बाबतीत मध्ये जी काय आहे ती काय माझ्या पक्षाची भूमिका आहे असं मला म्हणता येणार नाही. मी वैयक्तिकरित्या ही भूमिका घेतली.
फक्त मराठा समाजाचे आमदार तुम्ही
घेतलेली आहे ती कायद्याच्या चौकटीवर टिकेल असं आपल्याला वाटतं का? आणि जर असं होत होतं तर यापूर्वी एकनाथ शिंदे यांनी जो 10% वाढीव आरक्षणाचा निर्णय घेतला मग तो योग्य नव्हता असं म्हणायचं का?
नाही, असं काही म्हणता येणार नाही. प्रत्येकाने आपापल्या परीनं हा प्रश्न मिटवायचा प्रयत्न केला, पण प्रश्न मिटलेला नाही आणि तो कशा पद्धतीनं मिटवावा याच्या बाबतीत आम्ही काही सूचना उपसमितीच्या पुढे मांडलेल्या आहेत.
सर, तुम्ही एवढी वर्ष विधानसभेत आहात, मुंबई सारख्या ठिकाणी अशा पद्धतीने आंदोलन होते, आंदोलनाचं स्वागत आहे एका बाजूला, पण एकंदरीत बघितलं तर इकॉनॉमिकल कॅपिटल आहे देशाचं, अनेक ठिकाणी अडचणी होत आहेत, बऱ्याच गोष्टी, याचा इम्पॅक्ट जो आहे तो सगळीकडे होऊ शकतो.
उपसमितीचं काय म्हणणं आहे नेमकं?
मध्यस्थीचा मार्ग जर अडूनच बसलं तर प्रश्न मिटेल असं वाटतंय?
नाही, हे पहा, शासन त्या मागण्याच्या बाबतीत सकारात्मक आहे असं आम्हाला वाटतं. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा उपसमिती, आता ही कॅबिनेटची उपसमिती आहे म्हणजे कॅबिनेटचेच अधिकार त्यांना आहे, त्यामुळं ते सकारात्मक आहेत आणि प्रश्न मिटावा असं प्रत्येकाला वाटतं.
सरकार त्रिमूर्ती आहे.
सरकारकडनं सहकार्य केलं जातंय. 2 दिवस परवानगी दिली.
सोळंके साहेब, सरकार त्रिमूर्ती आहे.
किरण, एक मिनिट. 2 दिवस सहकार्य केलं गेलं, सरकारकडनं परवानगी दिली गेली, महापालिकेकडनं सगळी यंत्रणा दिल्या गेल्या, सगळ्या प्रकारची सोय केली गेली, तरी सुद्धा सरकारवर टीका केली जाते, मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलं जातं, हे कितपत योग्य?
आज सोय करण्यात आलेली आहे. मागचे 2 दिवस आपण पाहतोय अगदी बेहाल झालेले आहेत आंदोलकांचे. त्यांना कुठं पाण्याची व्यवस्था नव्हती, कुठं शौचालयाची व्यवस्था नव्हती, ते आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले. मी परवा जेव्हा एक दिवस आधी भेट दिली तेव्हा स्वतः चहल साहेबांना फोन करून सांगितलं होतं की प्रामुख्यानं पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची व्यवस्था आणखीन वाढवायला पाहिजे. ती आज वाढवली गेली. त्याच्यामुळं काल आणि परवा 2 दिवस निश्चितपणानं आंदोलकांची कुचंबना झाली, त्यात पाऊस आला आणि आणखीन प्रश्न गहन झाला.